तिकीट काढ्या वा गाडी मग बटकन जागा मिळी नाही मिळी वो भी अजून विषय नाही. मनमाड मनमाड न आए तो ट्रैफिक जाम, रास्ता बंद, दोपहर की बारह बजे की गाड़ी ई बी सी आ रही, एसट्या बंद. बोले टॅक्सी मिलेगी? मका देखो म- आपला भी काही माहीत नाही. वर्ष टॅक्सी करकन साडे अं, कितले गणेश मला वाटतं छः चाळीस पंचेचाळीस न बरोबर उतरे. हम मौसम पुल पर पहुंचे. मका थोड़ा नाश्ता चा कुछ नहीं. बोले मेरे साथ में सब कुछ होता है, मैंने दोपहर में ट्रेन में खा लिया. मैं कुछ फ्रूट्स, नाश्ता, चाय? नहीं, चाय तो नहीं पीऊंगा. बोले जूस? बोले जूस लेंगे. फक्त रस लिया, उसा का रस, आणि वर्ष गाडी मग बठे डायरेक्ट आहे. म्हणजे या कनका अर्थ ऐसा, यो आपला हृदय सम्राट राजा है, इसका बद्दल का प्रेम, अभिमान, समाज का अभिमान. स्वतः खर्च करकन विमान से जो आदमी मुंबई आ रहा, मुंबई वाल्यांना उसकी काही कदर नाही. शराईस भी है जास्त जमेनी, साहेब ने नाराज आहे, जास्त मंडळी जमेनी. इथला करकनी भी नाशिक का प्रोग्राम था, पण काल वर मुंबईनं तीन बजे कार्यक्रम आहे आणि वर्ष विदेश जाण काय इथली धावपळ मग आपला सरकार कॅन्सल करायला लागता. ट्रेन का तिकीट फिक्स नाही, कुठलाच काही नाही, पण तरी वर्ष जिद्दस आहे. म्हणून आपला बी काम आहे सत्कार करणं, म्हणून एक नॉमिनल आपण सत्कार कर्या. याठ महाराजा सूरजमल बद्दल जो काही कर्तबगारी आहे हे अ, राणा साहेब आपला नका गे. आपला पुस्तक थऱ्यापैकी बऱ्याच जणांनी बाचा होगा, अजून काही सुरुवात नहीं करी उनकी. उसमें भी मेन महाराजा आपला, इसमें भी फोटो महाराजा सूरजमल काच आहे पुस्तक. वोच कर्तृत्व आहे, जाटा का इतिहास भी, पण वर जास्तीत जास्त साहेबनं जो माहिती आहे हे आपल्यापर्यंत पोचावगे आणि नंतर आपल्याला काही शंका वाटी तर आपण विचार सांगा. तुम्ही बी आपला नंतर राणा साहेब आपला मनोगत व्यक्त करो. तो भाई साहब, आप विनती है.